व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर आत्ता कुठे खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे असं म्हणावं लागेल. अनेकांना वाटत होतं की ऑपरेशन सिंदूर ही दोन तीन दिवसांसाठीची मोहीम असणार आहे, असं अजिबात नाहीये. जोपर्यंत आता या पाकड्यांची अक्कल ठिकाणावर येत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर चालूच राहणार आहे. राज ठाकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला होता की जे आतंकवादी आहेत त्यांना मारा ना, निष्पापांना कशाला मारतात? राज ठाकरे यांना असं म्हणायचं आहे का की पाकडे निष्पाप आहेत म्हणून? अहो, आतंकवाद्यांना हेच तर शरण देतात ना, हेच तर पैसे पुरवतात ना आतंकवाद्यांना, याच्या सपोर्ट शिवायच होतंय का हे सगळं? आणि भारतीय सैनिकांनी आतापर्यंत जी कारवाई केलेली आहे ती पाकिस्तानी नागरिकांवर नाही केलेली राजसाहेब, ही कारवाई अतिरेकी स्थळांवर करण्यात आलेली आहे, त्यांच्या हेडक्वार्टर्सवर करण्यात आलेली आहे. त्यांचे तीन महत्वाचे आतंकवादी मारले गेलेले जे कंदाहार विमान अपहरणामध्ये सामील होते, इतकी घाणेरडी नावं आहेत त्यांची, ती नावं सुद्धा आम्हाला लक्षात नाहीये. पण ते तीन मुख्य सूत्रधार ठार मारले गेलेत सात तारखेच्या हल्ल्यामध्ये. राज ठाकरे बाईट देत होते मीडियाला, मात्र राज ठाकरे यांना हल्ला कुठे झाला हे सुद्धा दुसऱ्याला विचारावं लागलं. कुठे जाणार आहे हल्ला? हा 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 पहलगाममध्ये. ही वस्तुस्थिती आहे. बाईट बघा एकदा राज ठाकरे यांचा. राज ठाकरेंचे चिरंजीव म्हणतात की आनंद नाही झाला आम्हाला, आनंद मला आनंद नाही झाला. ते पंचवीस जण जे मेले त्याच्यावर जी कारवाई चालू आहे त्याच्यावर आनंद, मग कशामुळे आनंद होणार आहे? कशामुळे आनंद होणार आहे? बीएमसी मध्ये एक दोन नगरसेवक निवडून आले की मग आनंद होणार आहे का? पण ती शक्यता सुद्धा आता नाहीये. लोकांच्या मनामध्ये राग आहे. राज ठाकरे यांना काहीही गरज नव्हती हे असे बाईट्स देण्याची. आजची वेळ आहे केंद्र सरकार किंवा भारतीय लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची, त्यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्याची आजची वेळ नाहीये. हे करण्यासाठी खूप काळ आहे आपल्याकडे, खूप वेळ आहे. आज नाही करायचं हे आपल्याला. आज आपल्याला सक्षमपणे एक होऊन hindu म्हणून आपल्या लष्कराच्या पाठीमागे, आपल्या सरकारच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. मात्र आपल्याकडच्या लोकांना पॉलिटिकल मायलेज उचलायची घाणेरडी सवय लागलेली आहे आणि आपल्याकडचा मीडिया सुद्धा अत्यंत दळभद्री आहे. जाणून बुजून हे त्या भिकारचोट संजय राऊत याच्या दरवाजामध्ये जाणार आणि त्यांना विचारत बसणार, तो बिंडोक माणूस तिकडून काहीतरी बरळत बसणार आणि दिवसभर हे तेच दाखवत राहणार, सोशल मीडियावर तेच व्हायरल होत राहणार. कशासाठी? कशासाठी? गरज काय या गोष्टी करण्याची? ही वेळ आहे का? अजिबातच नाही. आजचा मुद्दा काय आहे तर ऑपरेशन सिंदूर आत्ता कुठे सुरू झालेलं आहे मित्रांनो, आणि हे इतक्या लवकर थांबणार नाहीये. याची काही कारण आहेत, काही खास कारण आहे. लोकांचं कदाचित या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाहीये. तीच गोष्ट आज तुमच्या नजरेत आणून द्यायची आहे, म्हणून आजचा व्हिडिओ प्रपंच करत आहोत. मात्र मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे ही आहे प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणीची पावती.
पांढरी कॉपी ही सदस्यांसाठीची आहे, पिवळी कॉपी आमच्या रेकॉर्डसाठी आहे. तुम्ही सन्मान निधी जेव्हा पाठवाल तेव्हा सन्मान निधी हा तुम्हाला Google Pay, WhatsApp, Google Pay, फोनपेवर पाठवायचा आहे. व्हॉट्सअपला त्याची एक स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. लगेच तुमचं नाव इथे लिहिलं जाणार. पावती क्रमांक जो आहे तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. तेव्हा निशंक होऊन कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता आम्हाला सहकार्य करा. प्रपंच परिवाराच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवा पोहोचाव्या यासाठीच आम्ही धडपड करत आहोत, यासाठीच आमचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुम्हाला कुठलंही बंधन नाहीये. तुम्हाला जो काही सन्मान निधी पाठवावा वाटतो, जी काही रक्कम तुम्हाला पाठवावी वाटते ती पाठवा. यथाशक्ती तुम्हाला जे करता येईल ते करा, एवढीच आमची विनंती. आम्ही कुठल्याही प्रकारची जबरदस्ती करत नाही आहोत. त्यामुळे आज आपण सगळ्या पावत्यांचं वाटप सुरू करणार आहोत. सुरू झालेलं आहे ऑलरेडी, सगळ्या अनेकांच्या पावत्या बनलेल्या सुद्धा आहेत. त्या आता डिजिटल कॉपीज त्यांना त्यांना व्हॉट्सअप क्रमांकावर मिळणार आहे, तुम्हाला सुद्धा मिळेल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा हीच विनंती. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय असं, operation sindoor यावर अनेकांनी प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली होती मध्यंतरी की काय दोन चार अटॅक करतील, बिहारच्या निवडणुका यांना पॉलिटिकल मायले मायलेज उचलायचं आहे, बिहारच्या निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून हे सुरू केले आहे. हे दळभद्री नेते आहेत आपल्याकडचे आणि या नेत्यांना समर्थन करणारी जनता ही त्यापेक्षा जास्त दळभद्री आहे. कशी? operation sindoor ही काही दोन दिवसांची मोहीम नाहीये. का नाहीये? त्याचं कारण आहे, पंतप्रधान narendra modi यांच्या आदेशानंतर सरकारने एक अध्यादेश काढलेला आहे की न्यूज चॅनल्सनी आपली थोबाड बंद ठेवावीत, फालतूच्या न्यूज देणं बंद करा. सव्वीस अकराच्या वेळी अतिरेकी इकडे घुसलेत, अतिरेकी तिकडे घुसलेत, हे बघा आम्ही लाईव्ह कव्हरेज दाखवतोय. लाईव्ह कव्हरेज दाखवायची ही इतकी गाडीरडी मरमर चालू होती तेव्हा की ते टीव्हीवर तिकडे बसलेले त्यांचे आका बघत होते आणि सॅटेलाइट फोनवरून त्यांच्या या आतंकवाद्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते की इकडून येत आहेत, तिकडून येत आहेत पोलीस, तुम्ही इकडून पळा म्हणून. आणि हे सगळं का घडत होतं? यांच्या लाईव्ह कव्हरेजमुळे. यांचं पहिले हे लाईव्ह कव्हरेज बंद करा आणि मोदीजी जर शक्य असेल ना तर फेक न्यूज पसरवणारे हे अतिरंजित न्यूजवाले जे आहेत ना ह्यांना एकेका मिसाईलवर बसवा आणि द्या पाठवून पाकिस्तानावर. narendra modi आणि केंद्र सरकार जेव्हा म्हणतंय की थोडी आवर घाला स्वतःला, याचा अर्थ काय होतो की हे आणखी वाढणार आहे. विचार करा, जेव्हा पंचवीस भारतीय hindu पर्यटकांना धर्म विचारून डोक्यात गोळ्या घातल्या तर यांनी पार लाहोर, कराची सह यांच्या प्रमुख शहरांमधले आतंकवादी अड्डे उडवले आणि आता pakistan ड्रोन पाठवतोय तरी पाचशे सहाशे ड्रोन तर असे पाडले आपण त्यांचे वायुसेनेने. सॅल्यूट, सॅल्यूट, सॅल्यूट. भारतीय जल, थल आणि वायुसेनेचा गर्व, अभिमान. सॅल्यूट, सॅल्यूट, सॅल्यूट. अभिमान आहे आम्हाला तुमचा.
narendra modi जेव्हा म्हणतात की हे लाईव्ह कव्हरेज बंद करा, फालतूच्या बातम्या बंद करा, यातून एक स्पष्ट संदेश असा आहे की ही कारवाई आता आणखी मोठी होणार आहे. अमेरिकेने स्पष्ट सांगितलेलं आहे, भारतावर जो भ्याड हल्ला pahalgam मध्ये या पाकड्यांनी केला, या जिहाद्यांनी, आतंकवाद्यांनी केलेला आहे, त्याचं प्रत्युत्तर देण्याचा भारताला संपूर्ण अधिकार आहे. कुठलाही देश पाकिस्तानच्या मदतीला येत नाहीये, चीन सुद्धा नाही, तुर्की पण नाही, पण भारताच्या बाजूला सगळेच उभे. इस्रायल उभा आहे, russia उभा आहे, अमेरिका उभा आहे. काय करणार अशा परिस्थितीमध्ये हे पाकडे तिकडून बलोचवाले ठोक ठोक ठोकताय, अफगाण ठोकायले, यांचे मिलिटरीचे सैनिक राजीनामे टाकून पळून चाललेत, बलोचवाल्यांनी क्वेटा ताब्यात घेतलेला आहे आणि हे भिकारचोट आपल्या देशावर ड्रोन पाठवायलेत आता, पण ते ड्रोन सुद्धा आपली सेना हाणून पाडतीये. काय टेक्नॉलॉजी बॉस भारताकडे, मानलं पाहिजे यांना. गर्व आज कळतंय का तुमच्या जीएसटीचा पैसा कुठे गेला आणि तुमचं ते एक मत कुठे गेलं? आज कळतंय का चारशे पार कशासाठी पाहिजे होतं? आज कळतंय का? यासाठी कळतंय. इम्तियाज जलील असो किंवा अस-, असदुद्दीन ओवेसी असो, या दोघांची भाषणं आहे का जरा? काय बोलले ते? यांचं म्हणणं असं आहे की आता सुरू केलं ना, आता थांबू नका. आता यांची जिरवास या पाकिस्तान्यांची, किती दिवस सहन करायचं हे? पठाणकोट, उरी, pahalgam किती दिवस सहन करायचं? सव्वीस अकरा बस झालं आता. यांची नाटकं, यांची थेरवत झाली, आता समूळ नष्ट करा. आणि हे होणार मित्रांनो, जोपर्यंत आता पाकिस्तानचे तुकडे होत नाहीत आणि बलुचिस्तान वेगळा बनत नाही ना, तोपर्यंत आपण गप्प बसत नाही. हे तर शंभर टक्के लिहून घ्या. पंचवीस निष्पाप निरपराध hindu मारले गेले, त्याचा बदला घेण्यासाठी जे प्रत्युत्तर देण्यात आलंय, त्यानंतर पाकिस्तानने जे कारवाया केलेल्या आहे, हे जे ड्रोन पाठवणं वगैरे वगैरे वगैरे, यात आपली सुद्धा काही सैनिक शहीद होत आहेत. महाराष्ट्रात ते दोन सुपुत्र गेले. त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं ना की आपल्याकडचे नेते भटगळल्यासारखे बोलायला लागतात. खूप वाईट वाटतं या गोष्टीचे, पण काय करणार आपण? या यांना पाय पॉलिटिकल मायलेज उचलायचंय. पॉलिटिकल मायलेज उचललं नाही तर कसं होणार ना यांचं? मित्रांनो, अभी अभी तो बस शुरुआत हुई है, अभी तो और बहुत कुछ देखना है. खूप काही कानावर येणं बाकी आहे, खूप गोष्टी घडणार आहे, अनेक गोष्टी सध्या घडतायत. रोज रात्री रोज रात्री पाकिस्तानची एक, अ, छावणी उडतीये. भारतीय वायुसेनेने पाकड्यांचे असे हाल केलेले आहेत की यांना आता विमान उडवायची सुद्धा यांची आता अवकात उरलेली नाहीये. यांच्या विमानपट्ट्या उधळून टाकलेल्या आहेत.
pakistan हा इतका दळभद्री देश आहे की यांच्याकडे डिझेल नाही, यांच्याकडे पेट्रोल नाही, अहो खायला अन्न नाही यांच्याकडं, डुंबण धुवायला पाणी नाही आहे यांच्याकडं. सिंधू नदीचं पाणी बंद केलं हे दुष्काळानं वरणार, चिनाबचं पाणी सोडलं हे पुरानं वरणार, भारतीय जलस्थल वायुसेना याची ठोक ठोक ठोकणार, बलोचवाले तिकडून घुसणार. बघा काय अवस्था करून ठेवली यांची, आणि मदत करायला यांच्याकडे कुणीच नाहीये. I am F कडे हे गेले भीक मागायला. I F M I am F ने यांना one point three million dollar देण्याचं कबूल केलेलं आहे, ज्यावर भारताने आक्षेप घेतलाय. भारताचं म्हणणं असं आहे की I am F जी मदत करत आहे, I am F जी मदत करत आहे ती I am F ची मदत हे लोक आतंकवादी कारवायांसाठी वापरतात, कशाला देता तुम्ही याला पैसे? बरं, जेव्हा I am F ने हा डिसिजन घ्यायचा होता की पाकड्यांना भिकारड्यांना ह्या मदत करायची का नाही, तेव्हा ते मतदान घेत होते. त्या मतदानाला भारतीय प्रतिनिधी उपस्थित नव्हते. ह्यावरून आपल्याकडचा तो पप्पू जोकर, तो सोनिया गांधींचा अजूनही युवा असलेला म्हातारडा युवराज रॉल्स रक काय राहुल विंची, तो बोलतो म्हणे भारताने तिथे निगेटिव्ह मतदान करायला. या मूर्खाला हेच माहित नाहीये की I am F चा रूल आहे, तुम्ही नकारात्मक मतदान करू शकत नाही. जर तुम्हाला नकारात्मक मतदान करायचं असेल तर तुम्हाला मतदानावरच बहिष्कार टाकावा लागतो, आणि भारतानं तेच केलंय. मात्र आपल्याचा आपल्याकडचा हा जोकर जो आहे रो राहुल विंची, याला तेवढी अक्कल नाहीये. त्या भोंगा राऊताला पण एवढी अक्कल नाहीये. I am F चे रूल काय आहेत हे सुद्धा या लोकांना माहित नाही. हे दळभद्री आहेत. हे रोज सकाळी उठून फक्त घाण पसरवायची, दुर्गंधी पसरवायची एवढीच यांची घाणेरडी सवय आहे. मोदीजी, विनंती आहे, बलोच वेगळा झाल्यानंतर पाकड्यांची पूर्ण ठासल्यानंतर आहे ना, एकदा भारतातले किटाणू वारा जरा कीटकनाशक वापरून, ही पण खूप गरज झालेली आहे काळाची सध्या. असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील सारखे लोक सपोर्ट करताय भारतीय सैन्याला आणि सरकारला. ओवेसी जलील म्हणताय की आम्ही सोबत आहोत. अर्थात त्यांची सुद्धा फाटलेली आहे पाकिस्तानकडून. आता त्यांना काही अपेक्षा उरलेली नाहीये, त्यांना पैसा मिळणार नाहीये तिकडून. ही गोष्ट आला एकदा. अरे पण किमान ते व्यक्त झाले तरी. आपल्याकडचे नेते काय व्यक्त होत आहे? युद्ध हे उत्तम नसतो. राज ठाकरे साहेब, मग तुमचे मनसैनिक एखाद्याला मराठी येत नाही म्हणून एखाद्या आस्थापनेमध्ये, संस्थेमध्ये जाऊन त्या माणसाच्या थोबाडीत मारतात आणि परतत असताना त्या संस्थेचा आस्थापनेचं नुकसान करतात, तोडफोड करतात. हे जमतं? वेचून मारा ठेचून मारा म्हणता ना तुम्ही, तर मग फक्त पर्टिक्युलर तेवढ्याच माणसाला तुम्ही हे करा ना, सरसकट सगळ्यांना कशाला शिक्षा त्या गोष्टींची? आणि तुम्ही जर म्हणता युद्ध हे पर्याय नाहीये किंवा उत्तर नसतं, तर मग तोडफोड करणं हा पर्याय आणि उत्तर आहे का? याचं जरा सांगा बरं स्पष्टीकरण.
युद्धनीतीवर हे बोलतात ज्यांना राजकीय रणनीती कळत नाही. यांना यांच्या चिरंजीवांना निवडणुकीमध्ये निवडून आणता आलं नाही, पराभूत झाले. एक आमदार निवडून आणता आला नाही. ईव्हीएम वर खापर फोडणार, पण ईव्हीएम वर खापर फोडायची गरज नाही आहे. ईव्हीएम हॅक नाही झालेलं, तुमच्या सगळ्या विरोधकांची बुद्धी हॅक झाली आहे. ही असली विधानं जेव्हा तुम्ही करता तेव्हा नरेंद्र मोदींचं एक मत वाढतं. आणि आता तर पाकळ्यांची जी काही झिरवली आहे मोदीजींनी, विसरून जा, विसरून जा. नगरपंचायत सुद्धा हाताला लागत नाही आता, ग्रामपंचायत पण हाताला लागत नाही आता, कोणाच्या नाही लागणार. मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे. खूप टीका चालू होती ना मोदीजींवर, अकरा दिवस झाले तुम्ही काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. आता मोदीजी जेव्हा कारवाई करतात तेव्हा हे सगळे साप बिळातून बाहेर आलेत आणि म्हणतात युद्ध नको, युद्ध नको, युद्ध नको. सुप्रिया सुळे म्हणतात की युद्ध नको, चर्चेतून आपण हा प्रश्न सोडवूया. आला पुळका पाकळ्याचा. राज ठाकरेंना सुद्धा पुळका आहे बघा, कमाल. आणि या लोकांच्या याच बाईट ज्या आहेत त्या पाकिस्तानात दाखवल्या जातात आणि म्हटलं जातं की बघा भारताचेच नेते भारताच्या विरोधात आहे, मग आम्ही जे करतो त्यामध्ये चूक काय आहे? त्याच्यामुळे आपल्याकडच्या नेत्यांनी पहिले तोंड बंद ठेवले पाहिजे. ऑपरेशन सिंदूर इतक्या सहजासहजी संपणं शक्य नाही हे लक्षात घ्या. narendra modi यांनी वेळ घेतला, स्ट्रॅटेजी बनवल्या आणि मग त्या स्ट्रॅटेजीनुसार काम चालू झाले. मोदीजींनी इतक्या देशांचे दौरे केलेले आहे <coughs> आणि पाकिस्तानला उघडं नागडं केलेलं आहे की कोणी येईना झालंय मदत करायला. सगळीकडून बोंब आहे, सगळे ठासताय त्यांची, अजून ठासली पाहिजे. मित्रांनो, यांची अजून खूप ठासणं बाकी आहे. ऑपरेशन सिंदूर इतक्या लवकर संपत नसतं. आता तर जवान शहीद झालेत आपले, आता तर किती रक्त खवळेल यांचं. आता आता ह्या सैनिकांचं किती रक्त खवळेल, यांच्यातला एक जण गेलाय. अरे बे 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 बे, लय हानतील आता, तर लय वाईट हानतील आता. पंचवीस पर्यटक मारले, त्याचं प्रत्युत्तर हे तुम्ही आमचे जवान शहीद केले, आता बघा तुमचे काय हाल होतात. pakistan नालायक देश आहे, यांना अजूनही अक्कल आलेली नाही आहे आणि हे ड्रोन पाठवत आहेत, याचे काय गंभीर दुष्परिणाम आता पाकिस्तानी नागरिकांना भोगावे लागणार आहेत ते बघा आता येता काळ ठरवणार आहे. भारताने आपली ताकद दाखवून दिलेली आहे. सॅल्यूट, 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 सॅल्यूट जलथल वायुसेनेला. मोदीजी आम्ही सर्व देशभक्त तुमच्या सोबत आहोत, लष्कराच्या सोबत आहोत, ठामपणे आहोत. मित्रांनो, आम्ही पण तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, ही वेळ लष्कराच्या पाठीशी आणि देशाच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची आहे. त्यामुळे भंपकगिरी करणाऱ्या कुठल्याही नेत्याच्या कुठल्याही विधानावर अजिबातच लक्ष देऊ नका. न्यूज मीडियामधून ज्या अतार्किक आणि अतिरंजित बातम्या येत आहेत त्यांवर सुद्धा अजिबात विश्वास ठेवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. मिलिटरीतर्फे रोज सकाळी दहा वाजता दूरदर्शनवरून बातम्या पसरवल्या जातात, बातम्या सांगितल्या जातात, त्यांवर विश्वास ठेवा, कारण त्या ऑथेंटिक आहे. हे बाकीचं ऑथेंटिक नाही आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला फक्त हे जाणून द्यायचं होतं की ऑपरेशन सिंदूर इतक्या लवकर का थांबणार नाही, याच्या मागची कारणं काय आहेत ती तुमच्या आता लक्षात आली असतीलच. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जाता जाता परत एकदा तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही आहे प्रपंच परिवाराची पावती पुस्तिका. सन्मान निधी तुम्ही जेव्हा पाठवता जीपे फोनपेवर, त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला जेव्हा शेअर करता तेव्हा तुमचं नाव, नंबर सगळं इथे लिहिलं जाईल. या पावतीचा जो क्रमांक आहे तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. पांढरी पावती तुमच्यासाठी आहे. जेव्हा आपली भेट होईल प्रत्यक्ष तेव्हा ही प्रत्यक्ष पावती सुद्धा मिळेल. सध्या तुम्हाला याचा स्क्रीनशॉट मिळेल व्हॉट्सअपला. पिवळी पावती ही परिवाराच्या रेकॉर्डसाठी असणार आहे. ज्यांनी आतापर्यंत सदस्यत्व घेतलं नसेल त्यांनी कृपा करून घ्या. Double eight double five zero double nine eight four three प्रपंच परिवाराचा जीपे फोनपे क्रमांक आहे. योजना राबवण्यासाठी, त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सदस्य व्हा. तुमचं जे काही तुम्हाला शक्य आहे तेवढं सन्मान शुल्क, सन्मान निधी आम्हाला जीपे फोनपेवर तुम्ही पाठवा. पावती आम्ही तुमची रेडी करत आहोत. हे सगळं का करायचंय? त्याचं कारण असं आहे की ही आता काळाची गरज झालेली आहे मित्रांनो, की आपला पैसा हा आपल्यात वळला पाहिजे. hindu व्यावसायिकांना विनम्र विनंती, कृपा करून तुमच्या बिझनेसचे डिटेल्स आम्हाला फॉरवर्ड करा आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर. त्याची एक यादी तयार करून आपण तमाम hindu ग्राहकांपर्यंत ती यादी घेऊन जाणार आहोत. अजून जर सदस्यत्व घेतलं नसेल तर कृपा करून घ्या. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी पाठवायचा आहे तो पाठवा. त्या बदल्यात आम्ही तुम्हाला ही पावती देणार आणि योजना तुमच्यासाठी खुल्या करणार. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पहिले करा, त्यानंतर सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या जॉईन नावाच्या बटनाला क्लिक करा आणि मेंबरशिप सुद्धा घ्या. मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला वेगळा सन्मान निधी पाठवण्याची गरज नाहीये. त्यावरून फक्त त्या ट्रान्झॅक्शन चा स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा, आम्ही तुमची पावती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा.
तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. राजकीय घडामोडी, राजकीय घटना, राजकीय बातम्या व्यवस्थितपणे जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.